नमस्कार. आता मालिनीला तिची बालमैत्रीण सुनीता भेटलेली असते. सुनीताला घेऊन मालिनी आपल्या घरी आलेली असते. आता घरी आल्यावर थोड्या वेळानंतर तिथे पार्थची बायको काव्या आलेली असते. काव्याची आणि सुनीताची भेट मालिनी घालून देते आणि म्हणते, ही बघ, ही माझी सून काव्या. त्यावेळी सुनीता ही तिच्याकडे बघतच राहते. म्हणते, मी तुला कुठेतरी बघितलंय, तुझी आणि माझी पहिली कधी भेट झाली का? त्यावर काव्या म्हणते, नाही, आपली पहिली भेट झालीच नाही असं मला तरी वाटतंय. आता इकडे काही वेळ गेलेला असतो. काव्या आतमध्ये आलेली असते आणि काव्या म्हणत असते, गुरुजींनी सांगितलेलं भाकीत बहुतेक माझ्या बाबतीत अपवाद ठरलेला आहे असा ते विचार करत असते. तर इकडे सुनीताला पटकन आठवतं की सकाळी बघितलेला प्रकार. ती म्हणते, तीच ती काव्या गुलाबी ड्रेसमध्ये काव्याच होती. त्यामुळे आता ती मालिनीकडे येते आणि म्हणते, मालिनी अगं एक गोष्ट तुला सांगायची आहे. मालिनी म्हणते, सांग ना सुनीता, सांग. त्यानंतर आता सुनीता सांगते, अगं काय सांगू, अगं तुझी ती सून आहे ना काव्या, तिचं अफेअर आहे म्हणते मी. त्यावेळी मालिनी म्हणते, अगं काही बोलू नकोस, काय बोलतेस तुला कळतंय का जरा तरी? त्यावर सुनीता म्हणते, होय मी जे बोलते ते अगदी योग्य बोलते. अगं माझ्या कॅफेत तुझी सून काव्या आणि तिच्यासोबत तिचा बॉयफ्रेंड यायचा, किती वेळ बसायचे, गप्पा मारायचे, निघून जायचे आणि आज मी त्या दोघांना सुद्धा एकत्र बघितलंय. अगं मी सकाळी विसर्जनासाठी बाहेर पडली होती, त्यावेळी माझ्या गाडीतनं जाताना बघितलं तुझी सून काव्या गुलाबी ड्रेस घालून गेली होती, बरोबर? आणि त्यावेळेला तिचा तिचा बॉयफ्रेंडसुद्धा होता, दोघंही गप्पा मारत होते. हे सगळं ऐकल्यावर आता मालिनीला मोठा धक्का बसला असतो. मालिनीला आठवतं सकाळी काव्या बाहेर पडली आणि घरात येताना तिने तोच गुलाबी ड्रेस घातला होता, म्हणजे सुनीता बोलते ते अगदी योग्य आहे. त्यानंतर मालिनी आता जाब विचारण्यासाठी काव्याला भेटायला जाते. काव्याला भेटायला जाते. काव्या म्हणते, आई अहो मी आत्ताच तुमच्याकडे येत होती हे दागिने काढून द्यायला. आणि आता काव्या तिला दागिने काढून देऊ लागते. त्यावेळेला आता मंगळसूत्र काढणार तेवढ्यात मालिनी रागारागात बोलते, काव्या तुला मंगळसूत्र काढायची एवढी घाई झाली काय ग? अगं लग्नाआधीची सगळी लफडे तिकडेच सोडायची असतात आणि नंतरच मंगळसूत्र गळ्यात बांधायचं असतं, तुला माहिती नाही काय ग? आता हे ऐकल्यावर काव्याला मोठा धक्का बसतो. काव्य विचार करू लागते, ह्यांना कसं काय कळलं हे सगळं? त्यानंतर आता मालिनी बोलते, काव्या मला तर तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, आता माझ्या लक्षात येतंय तू माझ्या पार्थला एवढं का टाळतेस, त्याचा तू एवढं का बोलतेस, त्याच्याशी एवढा रुसवा फुगवा तुझा का असतो, तू माझ्या पार्थला फसवतेस, तुझं अजूनसुद्धा दुसऱ्यासोबत अफेअर आहे आणि त्याला भेटायला तू अजूनसुद्धा जातेस. अगं तुला लाज लज्जा शरम काही वाटते की नाही? अगं घरात एवढं सगळं काही आहे आणि माझा पार्थ एवढा मोठा आर्किटेक्ट आहे आणि तुला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही, कारण तुझं आत्तासुद्धा अफेअर चालू आहे. अगं बघ जरा बहिणीकडे बघ, तुझी बहीण किती समंजस सोजवळ आहे आणि तू एवढी कपटी निघशील असं कधी वाटलं नव्हतं आणि तू तर खाली मुंडी पाताळ धुंडी अशीच निघालीस. असं बोलून आता मालिनी आता काव्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जा. हे ऐकल्यावर काव्याला मोठा धक्का बसतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.